नमस्ते मित्रांनो, माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. एक नाही, दोन आहेत. तर 4 दिवसापूर्वी मी सुपरमार्केटमधून रासबेरी खरेदी केलेली आणि आज त्याची तुम्ही परिस्थिती बघू शकताय. पूर्ण सडली आहे, कुजली आहे आणि त्याला बुरशी पण आली आहे. तर प्रश्न असे आहेत की 4 दिवस गेले म्हणून ही रासबेरी खराब झाली की रासबेरी खराब झाली म्हणून 4 दिवस गेले? प्रश्न नीट समजावून घ्या. आपण वेळ किंवा टाईम हे कसं अनुभवतो? कसं? सूर्य उगवतो, दुपार होते, मावळते, बरोबर, म्हणजे संध्याकाळ होते, रात्र होते. हे दिवसाचे आपण 24 भाग पाडलेले आहेत, 24 तास असा आपण वेळ डिफाईन करतोय. पण कन्सिडर करा की सूर्य उगवलाय आणि तिथंच थांबलाय. एवढंच नाही, तुम्ही आजूबाजूला जातेली वाहनं, लोक आहे त्याच पोझिशनमध्ये, स्थितीमध्ये थांबले, स्तब्ध राहिले, सगळं आहे तसं स्तब्ध राहिले, तर तेव्हा काय आपण वेळ आहे असं म्हणू शकेल? नाही म्हणू शकणार. कारण आपण वेळ नेहमी बदलाला अनुसरून डिफाईन करतोय, बरोबर? फॉर एक्झाम्पल की मी लहानाचा मोठा झालो, मला 30 वर्ष झाले. 30 वर्षापूर्वीचा जसा मी होतो तसा मी आता आहे काय? नाही. याचा अर्थ काय, मी बदलत गेलो तसं सर्वजण बदलतात आणि त्यांच्या वयानुसार किंवा त्यांच्यामध्ये झालेल्या बदलानुसार आपण वेळ किंवा त्यांचं वय हे डिफाईन करतोय. याचा अर्थ काय की जर गोष्टी बदलल्या तरच टाईमचं अस्तित्व आहे, वेळेचं अस्तित्व आहे. जर गोष्टी बदलल्याच नाहीत पूर्ण विश्वामध्ये तर टाईम नावाची अशी कोणतीही गोष्ट नाही. म्हणजे वेळेचं, टाईमचं स्वतंत्र अस्तित्व नाही. आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत त्या ऑर्गॅनिक असू दे, इनऑर्गॅनिक, कोणतीही गोष्ट असू दे, कारण या युनिव्हर्समध्ये जन्माला आलेली प्रत्येक गोष्ट जन्माला येते, काही काळ टिकते आणि मरण पावते. याचा अर्थ काय, एका स्थितीकडून दुसऱ्या स्थितीकडे जाते, म्हणजे त्यामध्ये चेंज होतो. हा चेंज होतो म्हणून आपल्याला टाईम आहे असं वाटतं. टाईमचं स्वतंत्र अस्तित्व नाही आहे. हा माऊस, ह्या माऊसचं काही वजन आहे, काही शेप आहे, काही फंक्शन आहेत, काही बटन्स आहेत आणि एक त्याचं फंक्शन आहे, वर्किंग आहे. त्याला सेल लागतं, इलेक्ट्रिसिटी लागते, एटसेट्रा एटसेट्रा. आणि मी हे सगळं बघून म्हणू शकतो की हा माऊस आहे आणि हा माऊससारखं काम करतोय, याचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. बट तसं टाईमचं नाही आहे. टाईम हा परावलंबी आहे. जर बाकीच्या गोष्टी बदलल्या तरच आपल्याला टाईम आहे असं फील होतं. हा प्रश्न तुम्हाला जर आवडला असेल आणि तुम्हाला विचार करण्यासाठी भाग पडत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. Thank you.